तरी मी तुम्हाला खिडखिड करून दाखवतो. यातलं ध्रुवपदाचं जे पद आहे ते एका एका पदाला लावत चला, अर्थ फार सुंदर होतो. ध्रुवपद आहे ऐसे करी गा पांडुरंगा. आता ते लावत जाऊया. प्रपंच ओसरो ऐसे करी गा पांडुरंगा, चित्त तुझे पायी मुरो ऐसे करी गा पांडुरंगा, शुद्ध रंग व्हावे रंगा ऐसे करी गा पांडुरंगा, पुरे पुरे आता ऐसे करी गा पांडुरंगा, नको तुझियाची सत्ता ऐसे करी गा पांडुरंगा, लटिके ते फेडा ऐसे करी गा पांडुरंगा, तुका म्हणे जाये पीडा ऐसे करी गा पांडुरंगा, शुद्ध रंग व्हावे रंगा ऐसे करी गा पांडुरंगा. आता अभंग समजला असं गृहीत धरू. अभंगामध्ये प्रपंच ओसरो असं महाराज देवापुढे सांगतात. चित्त तुझ्या पायावर मरू दे असं तू कर. आणखी किती दिवस दुसऱ्यांच्या सत्तेमध्ये राहावं, म्हणून त्या सत्तेला आता कुठेतरी आवर घालावी अशी माझी इच्छा आहे. आणि एकदा हे लटकं निघून गेलं की जीवनातली सगळी पीडाच गेली, अशा अर्थाचा अभंग आहे. विठ्ठला. विधी संतांच्या मांदियाळीमध्ये भगवान या पदाला प्राप्त झालेले श्री संत मुंगसाजी बाबा, मुंगसाजी बाबांचा हा उत्सव आहे. बाबांच्या जीवनातलं वैशिष्ट्य काय असेल, तर या सालबर्डीला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी यज्ञ केला होता आणि ते यज्ञ पेटवण्याची जबाबदारी भगवान मुंगसाजी बाबांच्या हाताने होते असते, यांच्या हस्ते त्यांच्या हस्ते ही विधी होती. आणि महाराजांनी यज्ञ केला बरं का. हा, हे मी आवर्जून का सांगतो माहीत आहे का? कन्फ्यूज आहेत ते लोक. त्याला हेच कळना महाराज नामधारक होते म्हणजे आस्तिक होते का नास्तिक होते. त्यातली एक शाखा बहुतेक नास्तिक आहे आणि कॅमेरे लावून बोलतोय मी, बहुतेक नास्तिक. त्यातल्या जेवढ्या पाली आहेत त्या सगळ्या नास्तिक आहेत. हा, आणि पाल कधी जमिनीवर खाली थांबतच नाही. त्यामुळे त्यांच्यात भ्रम आहे. पण एक गोष्ट नमूद करण्यासारखी आहे, महाराजांनी यज्ञ केला होता आणि यज्ञ तिथं केला होता जिथे पांडवांनी पूर्वी यज्ञ केला होता तिथेच यज्ञ केला. आणि त्या यज्ञाचं वैशिष्ट्य असं होतं की मुंगसाजी बाबांना सांगितलं की बाबा यज्ञ पेटवायला चला, हे गेले आणि लघवी केली यज्ञात डायरेक्ट. आणि बाकीचे लोक म्हणले आता कसं, आता अरे आता कसं म्हणेपर्यंत पेटला ना यज्ञ. कसं काय यज्ञ पेटाशी म्हटलं, काडीने पेटो, पाण्याने पेटो, नाही तर यानं पेटो. तो म्हणजे तुम्ही समर्थता बघा ना काय आहे, समर्थता काय आहे.
लघवीने यज्ञ पेटत नसते, पण महात्म्याच्या लघवीत सुद्धा तेज वाहतं, याचं ते दर्शन आहे. सामान्य माणसाला क्रिया साध्या वाटतात, पण महात्म्याच्या जीवनातला शौच सुद्धा वाया जात नाही, याचं ते प्रमाण आहे. आणि त्या भगवान मुंगसाजी बाबांच्या या उत्सवाच्या प्रित्यर्थाने आजचा सातवा दिवस आहे आणि या सातव्या दिवसाची कीर्तन सेवा माझ्या वाट्याला परमश्रद्धेय परम आदरणीय हरिभक्तीपरायण या गावाचं प्रेमळ व्यक्तिमत्व. मग प्रफुल्ल भाऊने सांगितलं, आमचं गाव मोठं भाग्यवान आहे. वसंतदास बाबा गेले आणि एक जागा रिक्त झाल्यावर कोणीतरी यायला पाहिजे, तर गौरव बाबा आले. पण वसंतदास बाबा मी मला खूप लहानपणी पाहिले, त्यावेळेस मी तबला वाजवत होतो आणि स्वभाव खूप तापट होतो. म्हणजे आताही शांत असं नाही, आता फिरून बरं आहे. मग बाबा मला म्हटले होते, तुला खूप मोठा कीर्तनकार व्हायचं, तू असं तापट झाल्याने कसं होईल, अरे लेका लोक तुझे नाव काढतील. म्हणजे मी कीर्तन करायच्या अगोदरच बाबांनी ठरवलं होतं की मी कीर्तनकार होणार. आणि ते जरी आज हयात नसतील तरी त्यांचे ते शब्द मात्र माझ्या कानात आहेत. मला असं वाटते आज मी इथं उभा असेल तर ते वसंतदास बाबांनी त्यावेळेस काढलेले ते आशीर्वाद रूपी उद्गार होते, त्याचं हे फळ आहे. आणि साधू संत म्हणत असतात ना, तसं कधी जीवनात मागं वळून पाहायची गरजही पडली नाही का बा आपण 30 सेकंदाचा व्हिडिओ काढून मग लोक आपल्याला कीर्तनाला सांगतील, तसं काही करायची गरज नाही पडली. आणि त्या अनुषंगाने या मातीत येण्याचा प्रयत्न झाला. साधू कुठेही जन्माला येऊ, तो ज्या कुळात आला ते कुळ पवित्र आहे. कुलम पवित्रम जननी कृतार्था वसुंधरा पुण्यवती च तेन अपार सुख सागरेस्मिन परेण तस्य चेता ब्रह्मलीनम भवती. ब्रह्मलीन महात्मा जिथे जन्माला येतो ते कुल पवित्र असतं. आईला धन्यता देतो तो. तिला प्रसूतीच्या काळात ज्या वेदना झाल्या त्या त्याच्या दर्शनाने भरून पावल्या. तो ज्या कुळात जन्माला आला ते कुल पवित्र आहे. ज्या गावात, जिल्ह्यात, तालुक्यात, राज्यात, राष्ट्रात नवे नवे ज्या वसुंधरेवर, अशा असंख्य वसुंधरा या ब्रह्मांडात आहेत, एक नाही असंख्य आहेत. त्याला भूगोलाच्या भाषेत गॅलेक्सी असं म्हणतात. प्रत्येक सूर्यमालिकेमध्ये एक पृथ्वी आहे. तुम्ही म्हणता मग आपण काहून गेलो नाही, राहू द्या, आपण तिथे प्लॉटचे भाव वाढवले असते म्हणून आपण बरं झालं नाही गेलो. अशा अनंत पृथ्वी आहेत, पण ज्या पृथ्वीवर असा महात्मा जन्माला येतो ती वसुंधरा देखील पुण्यवान होत असते. अशा पुण्यवान लोकांची ही भूमी आहे. आणि उद्या काला आहे, ही तयारी आहे.
ही पाठीमागची म्हणजे अंदाज लावा पंक्ती केवढ्या असतील, केवढी ती गर्दी, कशाची, जेवायची. आणि गाव मोठं आहे ना, या गावाने ठरवलं तर काही होऊ, या गावात ठरवलं म्हणलं तर रोज सप्ताह होऊ शकते. एक एक माणूस असा सप्ताह करू शकते रोज. हा, दोन तो माझ्याजवळ इकून तिकूनच बसले, ठरवलं तर होऊ शकते. मग आता बाकी किती असतील तुम्ही विचार करा. आणि कित्येक वर्षाचं बागायतदार गाव आहे. आणि एक गोष्ट सांगू, तालुक्याच्या शेजारचे अगदी आणि संपन्न असणारे लोक देवाकडे नसतात. हा माझा निजी अनुभव आहे. जे गाव तालुक्याला लागून आहे त्या गावात पायात आळ्या जास्त पडतात 6च्या नंतर. पायात आळी, गाडी तर सोडून द्या, गाडी खंतीत हे बेसरपीत. पण असं असतानाही संपन्न असून तालुक्याच्या शेजारी असून जर तुम्ही या मंडपात बसलेले आहेत, याचा अर्थ काय माहीत आहे का? आपले आईवडील पुण्यवान आहेत म्हणून आपण इथे बसलो. त्यांनी केलेल्या संपत्तीचा अपव्यय केला नाही आणि तो वारसा आपल्या डोक्यात आहे, म्हणून एवढ्या मोठ्या गावामध्ये एवढे सगळे कार्यक्रम होतात. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. सप्ताहाच्या निमित्ताने भागवताची कथा, माऊली ज्ञानोबरायांचं चरित्र, आहा अतिशय उत्तम चरित्र, डोळ्याला पाझर लावणारं चरित्र आहे ज्ञानोबरायांचं. ज्ञानोबरायाच्या चरित्रातला विशेष काय माहीत आहे का? ज्ञानोबरायाच्या चरित्रातला विशेष आहे, ज्ञानोबरायांचं चरित्र गाहावं, ज्याने जो गातो त्याच्या डोळ्याला पाणी यावं, जो ऐकतो त्याच्या डोळ्याला पाणी यावं. पण आपल्या जीवनातला संघर्ष ज्ञानोबरायांनी या वाणीने कधीच कोणाला सांगितलं नाही. हेच ज्ञानोबरायाच्या जीवनचरित्रातलं श्रेष्ठत्व आहे. ज्ञानोबाराय एवढ्या संघर्षमय जीवनामध्ये प्रसन्न जगले महाराज. मला सांगा, गाव विरोधात आहे आणि तुम्हाला मधुकरी मिळत नाही तरी तुम्ही मांडे खायची इच्छा करता, म्हणजे साधं डेअरिंग झालं काय? या डेअरिंगला काय म्हणावं तुम्ही? गाव विरोधात आहे तुमच्या. तुम्हाला आता संध्याकाळी कधी ज्ञानोबाराय तर बोलले नाही, पण मुक्ताबाई महाराज पंढरीनाथाला सांगतात, तात आणि मात गेले ते निघुनी, तेव्हा मी लहान पांडुरंगा. निवृत्ती ज्ञानदेव कोरांनाचे अन्न, सोपान मज लागी सांभाळीत. हे कोणाला सांगितलं? शेजारच्या शांता मावशीला नाही, तिचं काय शांता मावशी गावभर सांगाल पहा, माया पोरं खाल ना तो काय हो बाय हो, तिचं काय सांगता येत नाही. पण जाऊन सांगितलं पंढरीनाथाला, जो जगन्नियत आहे जगाचा न्याय करतो त्याला जाऊन सांगितलं. पण ज्ञानोबारायांच्या तोंडावर इति वाच्यता नाही आली कधी. ज्ञानोबारायांचा न्याय अपूर्ण राहिला असं मी ठणकावून काही वेळ सांगत असतो, आजही सांगतो. पण दिलेल्या न्यायाबद्दल संतुष्ट राहिले ज्ञानोबाराय. संतुष्ट राहिले असं नाही, महाराष्ट्रातल्या 18 पगड जातीतल्या लोकनायकांना संत बनवून त्यांच्याकडून आळंदी पंढरीची वारी करून घेणारा या महाराष्ट्रातला पहिला क्रांतिकारी पोरगा जर कोण असेल तर ते ज्ञानोबाराय आहेत. वयाच्या 16व्या वर्षी त्यांनी सुरुवात. कल्पना करा, आपले 16व्या वर्षी काय करतात? काहीच नाही करत, केस रंगवतात, गोबीचं फुलमध्ये तुरे पांढरे केलेले, इंस्टाग्राम अकाउंट, दोन बोटा आपण आपल्याला दाखवायचं, व्हिक्टरी, आपले फोटो आपणच लाईक करायचे. यायचे फोटो पाहिले तर यायचाच यायच्या फोटो लाईक असते. तरी लोक म्हणतात नाही त्याचं पहिलेपेक्षा बरं आहे, असू दे. ते ज्ञानोबा आहे. त्या ज्ञानोबारायांचं चरित्र तुम्ही ज्यांच्या श्रीमुखातून ऐकलं ते पंकज बाबा शिंदे देशमुख, तिकडे शिंदे जास्त आहेत, जाधव आणि शिंदे, इकडे गावंडे आणि ठाकरे. कोणाही गावात जा, 2-3 गावंडे तरी सापडले. मुरू घालले का काय सांगा, ठाकरे. असे तुमचं नाव आहे ठाकरे, तुम्ही गावंडे, असे आडनाव आहेत काही काही गावात. त्यांच्या श्रीमुखातून तुम्ही ज्ञानोबारायांचं चरित्र ऐकलं. आणि यावर्षी कीर्तनाची पत्रिका गच्च भरलेली आहे, चांगलाच आस्वाद मिळाला तुम्हाला यावर्षी. आणि आज आमच्या वाट्याला 7वा दिवस गौरव बाबांच्या आज्ञेने, त्यांच्या इच्छेने, प्रेरणेने पुन्हा इथे येण्याचा योग आला. या अभंगात करुणा आहे आणि करुणेचा विषय आहे प्रपंच ओसरो. आपला विषय एवढाच आहे, प्रपंच ओसरो. आपल्याला याच्या पुढे जायचं आणि आपण जाऊ इच्छा केली तरी जात, कारण खटवांग राहायला एकटाच चाल झाली त्याच वेळेस राहिला होता. आता त्यानं मोक्षाला जावं का स्वर्गात बसावं हा प्रश्न आहे. आता एवढं एक टॉपिक आहे, फिरून फिरून याचा विचार करायचा. प्रपंच ओसरो, याच्यावर मी एक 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 मुद्दा तुम्हाला सांगत जाईल आणि पटवून देण्याचा प्रयत्न करेन. अभंगाची भाषा आहे प्रपंच ओसरो. माणूस नको केव्हा म्हणतो त्याचे कारण आहे. एक तर नियम असा आहे, एखादी गोष्ट नाही म्हणत असाल तुम्ही तर त्या वस्तूचं स्वरूप तुम्हाला कळलं पाहिजे. वस्तू मिळून उपयोग नाही, वस्तू मिळून कळावी. मी कधी कधी म्हणत असतो, एखाद्या वेळेला देव तुम्हाला मिळालाय असेल, काय सांगता ते, माणसापेक्षा बाहेर लवकर भेटते, माणसाच्या स्वप्नात येत नाही. पण त्याला शेगाव जाऊ दे, ते एकमेकाला सांगतात, शांता ते म्हणे काय कांता, चौकात उभी होती, भली गर्दी. आणि तेवढ्यात माझ्याजवळ आला आणि म्हणे, दे 10 रुपये, दे 10 रुपये, देता का नाही, दे 10 रुपये. आणि 10 रुपये घेतले, बरोबर माझ्या पिवशीत 10 रुपये सापडले. 10 रुपये घेतले आणि मागं पाहिलं, कोणीच नाही ना, कोणीच नाही. गजानन महाराजच होते, ते लवकर भेटते. पाणी लवलो सांगते, हो ना माय, हे काय चूप बसते काय? हे म्हणते, हो माय, तू गेली त्याच दिवशी मला स्वप्न पडलं आणि गजानन महाराज मला स्वप्नातून म्हणत, तू काही येतं का आणता, घरीच राहतं काय? हा आला असेल ना संत्र्याचा पैसा, असे म्हणले बाई. दोघी संत, फक्त त्याची दिंडी आणि उत्सवच राहिला. असं कधी होत नाही देव तुम्हाला भेटला नाही, भेटतो, कळत नाही, पण तिथे अडचण आहे. वस्तू मिळून उपयोग नाही हो, वस्तू कळावी, मोल कळतो वस्तूचा, वस्तूबद्दलचा भाव कळतो. जुने कीर्तनकार एक दृष्टांत द्यायचे. एक माणूस रोडच्या कडेने जायचा, रोडच्या, त्याच्याकडे एकच म्हैस. माणसाचं कशावर प्रेम होईल काही सांगता येत नाही. नाही नाही, अलीकडं कशावर होऊ शकते. एक महिला दवाखान्यात गेली आणि डॉक्टरला सांगायला लागली की मला चक्कर येते, हातपाय थरथर करतात. डॉक्टर फार तज्ज्ञ होता. ते म्हणे कधीपासून झालं? म्हणे रात्रीपासून. तर त्यानं सरळ म्हणलं मोबाईलमध्ये बॅलन्स आहे का? ते म्हणे नाही, मग ते टाकून घ्या, हे रोग जातात. थरथरीच येत नाही. 2 GB data असेल ना, या जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस तो. या जगात माणसाला मी गरीब झालो याची जाणीव कधी होते? 11:30 आणि रात्रीच्या 12च्या मध्ये. त्याचा डाटा संपवा, शेजारी कोणीच नसावा, आपल्या मोबाईलचा डाटा संपला, आता आपल्याला बॅलन्स टाकता येत नाही, त्यावेळेला त्याला जाणीव होते का बस सुदाम असाच असेल. इतकं प्रेम आहे. माणसं मोबाईल बायका जितक्या सांभाळतात, माणसं जितके सांभाळतात, तितका नवरा बायकोला सांभाळत नाही, बायको लेकराला सांभाळत नाही, तेवढे मोबाईल सांभाळतात. आंघोळीला बसलेल्या नवऱ्याला जर बायकोने एवढं म्हणलं तुमचा फोन वाजते घेऊ का, साबण लावलेल्या अंगाने पळत येतो. हा, आपल्याला जसं वाटते का बिना सोंडीचा गणपती कसा बाहेर आला, एवढं प्रेम. कोणाचं कुठे कसं कसं जुळेल कशावर ते सांग. आता एक वाजवणारे त्याचं मृदंगावर प्रेम आहे, चांगली गोष्ट आहे. आमच्या लोकांचं माईकवर प्रेम असते. हा, जर एक दिवस माईक नाही दिसला तर बेचैन होतात ते. आमच्यातल्या काही लोकांचं नारळावर बुक्क्यावर लय प्रेम आहे.
ती एक जण म्हणे, जर मला कोणी बुक्का जर त्या दिवशी नाही लावला तर मी घरी बसतो आणि स्वतःच म्हणतो पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. बायको काय झालं? बुक्का लाव. तेच नारळ दे आणि या म्हणा महाराज, म्हणजे मी झोपतो. प्रेम आहे तसं त्याचं म्हशीवर प्रेम होतं. ती म्हैस रोज चारायला न्यायचा. रस्त्याच्या कडेला चालता चालता त्याला एक मणी सापडला. मणी अष्टपैलू होता. तो मणी काय करावं म्हणून माणसाचा एक स्वभाव आहे, वस्तू मिळावी पण ती लोकांना दिसावी, आहे की नाही? आता सध्या एक फॅशन चालू आहे, कीर्तनकारात झालं की कीर्तनाचा त्याचा एक फोटो सेशन सुरू होते. मग आता सांगा, 12 वाजता तिळून निघाल्यावर कोण चांगलं निघत असते, पण त्याला उभं राहावं लागते. याच्यात 1 घंटा जातो रोज. मग त्यात हळूच एक माणूस म्हणते, थांब थांब माया याच्यात घे. आपण समजून जा याचं नाव आहे. जुन्या मोबाईलमध्ये कोणी म्हणत नाही मायाच्यात फोटो काढ म्हणून. बायकायची तसं. हा वर्ग पुरला. वैकुंठवासी सदानंद गुरुजी म्हणायचे आळंदीकर, नवऱ्यानं नथ करून आणली. नथ नाही, ते तुमच्या नाकात आहे ते बारीक बारीक काय बेसर, तिचं नाव बेसर आहे म्हणते. चांगलं ठेवलं ज्यानं ठेवलं त्यानं, कोण ठेवलं काय ठेवलं, बेसर आहे. ती बेसर करून आणली म्हणे एकीला, पण नवीन करून आणली तर कोण म्हणलं पाहिजे कशी केली. मग ती ज्याच्या त्याच्या घरी जायची चहा घ्यायला. त्या दिवशी ती तोंडानं कमी बोलली, नाकानंच जास्त बोलली. म्हणजे जो भेटला तो बरं आहे का अशी काय. पण लोक इतके वेळे त्यांनी जर ठरवलं की या माणसाचं नाही ऐकायचं, ते नाहीत ऐकत. गावात फिरली पण कोण दाद नाही दिला, कोणीच हो म्हणत नाही म्हणून नाईलाजानं घरी खर्जी कुत्री झोपली होती, तिच्या शेपटावर पाय दिला. ते हिचा मार खाऊ खाऊ रट झाली होती. तिनं फक्त पाहिलं तेच म्हणली हूं. शेवटी तेही काही म्हणत नाही म्हणून राग आला. घराच्या पाठीमागं गुळ होता, तो गुळ पेटून दिला. सगळी आग लागली म्हणून गावातले लोक जवळ आले. पेटवा विजवा. एक हापशावर काही मावशा, एक नवीन सूनबाई होती, ती हापशावर हापसत होती. तिने ती नाकातलं ते पाहिलं, ते छोटंसं भांडं, आणि ती म्हणली, आत्या. काय का नथ कवा केली की? ते म्हणले, मेले, तुझ्या घरी आली होती त्यावेळेस विचारायला काय रोग आला होता का? त्यावेळेस विचारलं असतं तर हा गुळ पेटून द्यायचं काम झालं असतं. किती आटापिटा, माणसाला वस्तू मिळावी आणि मिळून ती दुसऱ्याला दिसावी. मग काय मण्याचं करायचं काय? मग दर्शनक भागावर बांधली मणी, येता जाता लोकांना दिसावं म्हणून मणी बांधला तर म्हशीचंही बरं चाललं होतं. दूध नाही पाणी जास्त पित होती, म्हणजे याला टाकायचं काम नाही. असं बरेच दिवस चाललं. एक सद्ग्रस्त व्यापारी तो त्या रस्त्याने चालला आणि त्याने तो मणी पाहिला. त्याला वाटलं ज्या ती मणी म्हशीच्या गळ्याला आहे, या पठ्ठ्याला काही समजत नाही. त्याने विचारलं, म्हणले मणी केवढ्याला दिला? हा म्हणला फुकट भेटला आणि केवढ्याला दिला आणि काय आम्हाला काय माहित त्यातलं. म्हणला देऊ का 1000? अरे म्हणला, जर याचे 1000 रुपये हा न बोलता देते तर याचा अर्थ महाग आहे. मग गावात याचा मित्र होता, त्याचा किराणा माला दुकान होतं. हा त्याच्याकडे आला आणि त्याला म्हणला, गावात एका माणसाने चलता चलता मनी 1000ला मागितला, तू घेतो का? तू किती देशील? हा म्हणला 1 महिन्याचं राशन. झाले की 5000. मग तो म्हणला, हे बा तू नको घेऊन त्यालाही नाही द्यायचं, माझ्याबरोबर नागपूरला चलतो का? हा म्हण चल, तिकीट मी काढतो, वाटल्यास तुला रेल्वेतले भजे खाऊ घालतो, रेल्वेत प्रसिद्ध असतात. तर चलता चलता चाय चाय चाय, ती स्टाईल वेगळी आहे म्हणायची, चाय चाय. पुन्हा त्याची ते दुसरा एक येतो तो आमच्या त्याची पद्धतच वेगळी आहे म्हणून म्हणा. आमच्या घराच्या पुढे दहीवाला इकायला येतो, रोज दी एवढंच म्हणतो. पहिले तर मलाच नाही कळलं, मी म्हणालो बिमार आहे का तो? ते म्हणले त्याची स्टाईल आहे, काहीच नाही, एवढाच असेल दी यायला बरोबर करते त्याला काय आला. तिची एका एकाची स्टाईल आहे. ते म्हणजे रेल्वेने मी तुला चहा पाणी पाजतो, म्हणजे गेली घेऊन. तिथं गेल्यानंतर ते एका सोनाराच्या दुकानात गेले, त्यांनी सांगितलं माझ्याकडे याची किंमत होणार नाही, याला जोहरी पाहिजे, रत्न पारखी पाहिजे, मुंबईला जावा. चला तर मुंबईलाच जाऊन येऊ. मुंबईला गेल्यावर समजलं की या मण्याची जी किंमत आहे ती जग एका इकडे आणि हा मणी एका इकडे. माझा प्रश्न आहे तुम्हाला, आता मणी कुठं राहील? हे मागं बसलेले, मागं टोपी, पिवळी गाडी, बॅग, डबा, पाणी, ते विचारायला लागते. आता खर्च तेवढा चालू आहे याच्यावर. मनी कुठं जाईल? तुम्ही येणं सांगितलं लॉकरमध्ये, मनी लॉकरलाच जाईल. आता कुठं म्हशीच्या गळ्याला राहणार आहे का? मिळाला नव्हता का? मिळाला होता, पण मिळाला होता कळाला नव्हता. आता मिळाला आणि कळाला, म्हणून वस्तू मिळावी आणि कळावी, कळाली का तिचं मोल वाढते. विठाला. अनायास मिळालेला प्रपंच महाराज म्हणतात तो ओसरो. या जगात प्रपंच ओसरो असा म्हणणारा माणूसच नाही बाबा. त्याची तर रोजची इच्छा आहे, वाढावे संतान गृहे व्हावे धन धान्य, गृहे व्हावे धन धान्य, गृहे व्हावे धन धान्य. हे वाढावे संतान.
थोडं मी म्हटलं का थोडं माझ्याकडं लक्ष द्यायचं, मला चांगलं गाता येते. मी आधी 2-3 कॅसेट ते गायले, पण माझ्याकडं लक्ष द्या. मी माया जर उतरलं का मग कोणालाच नाही चांगलं, पण मग मी उतरत नाही, नाही तर बंद करतो मग सगळं, नाही वाजू देत. 9-9 पकवाज बंद ठेवलेत नाही काका. हा 9-9, 1-2 नाही, 9 सरलं म्हणून प्रमाण. ते म्हणे कसं, म्हणजे तसंच आहे. आली रंग केला का भेटाला. वाढावे संतान गृही व्हावे धनधान्य. प्रपंच ओसरा वाटते कोणाला? अजिबात नाही, अजिबात वाटत नाही. वाडा वाटतो माणसाला. माणसानं बंगली बांधली तरी त्याच्यावरती शब्द ठेवले हनुमानजीचे, शिका काढून ठेवल्या. घर पाहिलं 5 मजल्या, त्याला विचारा वरते काय मन फिरलं तर बांधू. अजूनही बांधतं का? ढगात जातं का? स्वर्गात पाहायला लावता आता. कमी व्हावा असं वाटत नाही. महाराज म्हणतात ओसरो माणसाला नको केव्हा वाटत असते माहिती आहे का? वस्तू मिळावी, वस्तू कळावी, कळावी पण मिळू नये, वस्तूचा आपोआप त्याग होतो, आपोआप त्याग होतो. वस्तू मिळावी कळू नये म्हणजे वस्तूचा त्याग होतो. पहिलं सूत्र असं आहे, वस्तू कळावी पण मिळू नये म्हणजे वस्तूचा त्याग. असं गावात कीर्तन होतं, सगळे माणसं कीर्तनाला आले आणि कीर्तनाला आले म्हणजे मग सगळे घर, आता घरात आले तर जेचं घर आलं असेल त्याचा तर भरोसा कुलपावरच आहे. कुलपान लिहून नाही दिलं 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर तुम्ही कीर्तनाला जा म्हणून, पण भरोसा कोणावर आहे? कीर्तन कुलपावरच आहे. कुलपापेक्षा चाबीवर, चाबीपेक्षा देणाऱ्यावर. सरे कुलप देणाऱ्यावर उघडतात. हो, ते चाबी देणार पाहिजे बरोबर, जे कुलूप <laughs> ते मग चाबी दिली पाहिजे, आपोआप उघडते कुलूप, ते चांगली चाबी बसली पाहिजे. आहे की नाही कुलपावर विश्वास? आले इकडे तसं गावातले सगळे लोक कीर्तनाला आले. कोल्यान पाहिलं, अरे गावात तर म्हणजे सगळे कीर्तनाला म्हणजे वावरात कोणीच नाही. आम्हाला पहिल्या वर्षाला होतो ना संस्थेला, त्या संस्थेत भांडारकराचं पुस्तक येतं शिकायला, त्याचे 15 धडे असतात. पहिल्या धड्यात पहिलंच वाक्य आहे, जंबुकहा वदंती, म्हणजे कोला बोलला बा. तसं कोल्हे बोलत नसतात, बोललेच समजा तर ते अळनावाचे आहेत असं धरा, त्याचं आडनाव कोल्हे आहे बा. नाही तो कोल बोलत, तो कीर्तन हे असं तिथं सगळेच बोलतात, कोल्हे बोलतात, ऊट बोलतात, गाढवही बोलतात कधी कधी, पण बोलतात. त्या कोल्याने विचार केला, म्हणले गावात सगळे आहेत, म्हणजे मग वावरात कोण नाही. याने बरोबर आढावा घेतला आणि वावरात वर गेला तर कुठे गेला? द्राक्षाच्या मळ्यात. आणि ते द्राक्ष खाल्ले जे आपण पाहिले नाही. आपल्याला कुठं आहे? पिकते आपल्या देशात, पण आपल्याला थोडी भेटते. माणसं म्हणतात कडक चहा कर. कडक काय? डब्यावर लिहिलंय डस्ट चहा. डब्यावर काय लिहिलंय? डस्ट. डस्ट म्हणजे काय? धूळ. म्हणजे सारा झाडलं, झाडून गंजला होता, त्याच्या पुढे भरल्या आणि मग आपल्याला चहा, मग एक नंबर चहा आहे कडक.